हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता दिवाळी झालेली आहे. मला हा व्लॉग अपलोड करायला थोडा वेळच लागला. तर आज मी तुमच्यासोबत ह्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे की आम्ही श्लोकचे अभ्यंगस्नान कसे केले, पूर्ण डेकोरेशन अँड ऑल. तर चला मग आता आपण पाहूया आम्ही श्लोकचे अभ्यंगस्नान कसे केले आणि त्यांनी कशा प्रकारे मस्त असं एन्जॉय केलं व मी कशा पद्धतीने डेकोरेशन वगैरे केलं, हे सर्व मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही पाहू शकता डेकोरेशन पण खूप सुंदर झालेलं आहे आणि श्लोक पण मस्त असा पाटावर बसलेला आहे. हे डेकोरेशन मी अगदी कमी वेळात म्हणजेच एक जवळपास 15 ते 20 मिनिटात इतकं सुंदर असं डेकोरेशन मी सगळ्यात अगोदर मी पूर्ण रूम स्वच्छ केली, क्लीन केलं. आम्ही सर्वजण फ्रेश झालो, रेडी झालो आणि नंतर मग मी डबल टेपच्या साहाय्याने व्यवस्थित फुलाच्या माळा तिथे चिटकवून घेतल्या. तिथे अडकवायला असं काही नव्हतं आणि माझ्याकडं स्टिकी नसल्यामुळे मी डबल टेपनीच ते हार व्यवस्थित तिथे स्टिच करून घेतले. तर अशा प्रकारे दोन्हीकडून दोन फुलाच्या सिंपल अशा माळा सोडल्या. सेंटरला एक गोल्डन कलरचा पाट ठेवला व दोन्हीकडून दोन समया ठेवल्या. समया तर सगळ्यांकडेच असतात व फुलांच्या माळाही आपल्याकडे असतात. गणपती डेकोरेशनला किंवा दिवाळी डेकोरेशनसाठी आपण माळा घेऊन येतोच. तर अशाच प्रकारे माझ्याकडे ह्या फुलांच्या लडा होत्या, तर त्याच लडांनी मी श्लोकचा अभ्यंगस्नान व्हिडिओ शूट करण्यासाठी डेकोरेशन करायला सुरुवात केली. तर अशा प्रकारे थोडंसं टॅप करून मी हे हार इथं व्यवस्थित सेट केले. नंतर मी समया आणि पाटाला पण व्यवस्थित ॲडजस्ट केलं. तुम्ही पाहू शकतात आता फुलाच्या साहाय्याने समयांना व्यवस्थित डेकोरेट करत आहे. तर अगदी एक 2 ते 3 प्रकारच्या फुलापासून आपण हे सुंदर असं डेकोरेशन करू शकतो. अतिशय काही बलून्स किंवा कुठलं काही घ्यायची गरज नाही आहे. सिंपल सामानामध्ये पण आपण छान असा अभ्यंगस्नान डेकोरेट करू शकतो. तर अशाच पद्धतीने मीही फुलांनी छान अशी समई डेकोरेट करून घेतली आणि आता गंगाळाला डेकोरेट करण्यासाठी घेतलेले आहे. नंतर मग श्लोकच्या माऊनी सुंदर अशी रांगोळी काढली व रांगोळीलाही थोडंसं छान फुलांनी डेकोरेट केलं. तर तुम्ही पाहू शकतात श्लोकच्या माऊनीही सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. जास्त झकपक किंवा जास्त मोठी अशी रांगोळी किंवा डेकोरेट करायला आम्हाला वेळही नव्हता, कारण एकतर दिवाळी भरपूर धावपळ असते आणि आम्हाला हेच डेकोरेट करायला बराचसा उशीर झाला होता. त्यामुळे आम्ही अगदी सिंपल व सुंदर असं डेकोरेशन करून घेतलं. नंतर श्लोकच्या मामीनी थोडंसं गंगाळाच्या पाण्यामध्ये फुलांचं वगैरे डेकोरेशन केलं, पण पाण्यावर फुलं बसत नसल्यामुळे परत आम्ही फुलांना बारीक केलं व फुलाच्या पाकळ्यांनी सुंदर असं गंगाळाला पाण्यामध्ये डेकोरेट करून घेतलं.
तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसत आहे. आतमध्ये गुलाबाचं फूल ठेवलं आणि कडेनी छान अशा पाकळ्यांनी आम्ही ह्या गंगाळ्यातल्या पाण्याला सजवून घेतलं. वेगवेगळ्या कलरच्या पाकळ्या टाकून घेतल्या, जेणेकरून त्याला फिनिशिंगही सुंदर येईल आणि ते दिसायलाही छान दिसतील म्हणून. तर अशा प्रकारे अगदी फुलांपासून व थोडीशी रांगोळ आणि 2-3 आर्टिफिशियल फुलांच्या झाडापासून आम्ही असं हे सुंदर डेकोरेशन करून घेतलं होतं. तर अशा प्रकारे आता गंगाळाचं डेकोरेशनही झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं डेकोरेशन कंप्लीट जवळपास झालेलं आहे. आता आपण हे सर्व साहित्य उचलून घेऊयात व श्लोकचं अभ्यंगस्नान करून घेऊयात. आता राहिलेली समई वगैरे ह्या सर्व गोष्टी आम्ही डेकोरेट करून घेतल्या. अभ्यंगस्नान असो या दिवाळीतला कुठलाही सण असो, लक्ष्मीपूजन म्हणा, काही गोष्टी म्हणा, त्या आपण अगदी उत्साहात करतो आणि ह्या सर्व गोष्टींना डेकोरेट करण्यासाठी आपण अतिशय परेशान होतो किंवा खूप धावपळ करतो. तर हे सर्व आपण करून त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट असते, ते म्हणजे फोटोशूट. आणि आता श्लोकच्या माऊचा तोच चालू आहे आणि तिचा सुंदर असा फोटोशूट झाल्याच्या नंतर श्लोकच्या मामीचाही आम्ही छोटासा एक शूट करून घेतला, म्हणजे फोननीच पण फोटोज वगैरे काढले. कारण एकदा श्लोक तिथे बसल्याच्या नंतर तर हे डेकोरेशन असं राहणार नाही, कारण लहान मुलं लगेच पूर्ण डेकोरेशन विस्कटून टाकतात. त्यामुळे ह्या दोघींनीही छान असे अगोदरच फोटो काढून घेतले. तर अशा प्रकारे एक 5 ते 10 मिनिटं फोटो सेशन झाल्यानंतर आता मला एक आयडिया सुचली की आपण मागे हे मनी प्लांट लावले तर अजून छान दिसतील, म्हणून मी ते मनी प्लांट लावायला घेतले. पण मला तेवढं जमत नसल्यामुळे श्लोकच्या माऊनी त्याला थोडंसं अरेंज केलं. तर तुम्ही पाहू शकतात फायनल लुक आहे हा आपला डेकोरेशनचा. तर सुंदर अशा साबण, परत उटणे, गुलाबजल, श्लोकचं उटणे सगळे आणि त्याचं पुन्हा नंतर बॉडी लोशन, ह्या सर्व गोष्टी. परत समयामध्ये गुलाबाचे फुलं ठेवले होते. बरेच जण समया लावतात पण आम्ही फुलंच ठेवले. नंतर आंघोळ झाल्यानंतर ओवाळणीचं ताट, अशा सुंदर सर्व गोष्टी ठेवून आम्ही अशा प्रकारे हे डेकोरेशन केलं होतं.
दिवाळी म्हटलं की मोती साबण आलीच, म्हणून आम्ही मोती साबणही ठेवलेली आणि गंगाळ, परत अशी सुंदर रांगोळी. तर अशा प्रकारे आम्ही सुंदर असं डेकोरेशन केलं होतं आणि ओवाळणीसाठी हे चांदीचे भगवे, परत दिवा लावला होता आम्ही, नंतर गंधावर लावण्यासाठी तांदूळ इत्यादी गोष्टी. अशा प्रकारे सुंदर असं एक ताट, छान घंगाळं, अभ्यंगस्नानची रांगोळी आणि आंघोळ झाल्याच्या नंतर ओवाळणीसाठी सुंदर असं ताट. अशा प्रकारे ज्या गोष्टी अभ्यंगस्नानमध्ये असतात त्या सर्व गोष्टी आम्ही इथे ठेवलेल्या आहेत व अशा प्रकारे आम्ही श्लोकच्या अभ्यंगस्नानचं डेकोरेशन केलं आहे. तर जवळपास हे डेकोरेशन करण्यासाठी आम्हाला एक 20 ते 25 मिनिट लागले. आम्ही तिघीजणी होतो, त्यामुळे कमी वेळ लागला. जर एकट्याला करायचं म्हटलं तर जवळपास 1 तास जात होता, कारण पूर्ण फुलं वगैरे बारीक करणे, सर्व गोष्टी अरेंज करणे, जिथल्या तिथे ठेवणे, ह्या गोष्टी एकट्याला करणं शक्य नसतं. आम्ही तिघींनी केल्यामुळे खूप लवकर झालं आणि दोघींनी माझी खूप खूप मदत केली, त्यामुळे माझं हे परफेक्ट डेकोरेशन पण तयार झालं आणि माझा वेळही वाचला. तर अशा प्रकारे आता फायनली आमचं पूर्ण तयारी झालेली आहे. तर चला आता आम्ही श्लोकला घेऊन येतो आणि त्याला सुंदर असं उटणं लावून घेतोय. तर सगळ्यात अगोदर तुम्ही मला सांगा की कसे वाटले माझं अभ्यंगस्नानचं डेकोरेशन. डेकोरेशन आवडलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे असे डेकोरेटिव्ह व्हिडिओज आवडत असतील तर मी तुमच्यासोबत वेगवेगळे डेकोरेटिव्ह व्हिडिओज नक्की शेअर करेल व तुम्हालाही डेकोरेशन कसे करायला पाहिजे वगैरे ह्या आयडियाज नक्कीच मिळतील. मी अशाच प्रकारे भरपूर डेकोरेशनचे व्हिडिओ माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही आणखी पाहिले नसतील तर एकदा माझ्या चॅनलला नक्कीच व्हिजिट करा, तुम्हाला तेही पाहायला मिळतील व त्या व्हिडिओजनी तुम्हाला तुमच्या घरी फेस्टिवल डेकोरेटिव्ह म्हणा किंवा बाकी काही गोष्टी, तर त्या सर्व गोष्टींची नक्कीच मदत होईल. तर चला मग आता बोलून बराच वेळ झालं, आता वेळ आली आहे श्लोकला उटणं लावण्याची, कारण असंही आम्हाला डेकोरेशनमध्ये बराच वेळ लागलेला होता. तर चला आता आपण पाहूयात. तर फायनली आम्ही श्लोकला पाठावर बसवलेलं आहे. पण मुलांचं असं असतं की थोडंसं डेकोरेटिव्ह किंवा झकपक काही जर पाहिलं तर त्यांना त्या ठिकाणी बसायचं नसतं आणि नेमकं आमच्या श्लोकचंही तसंच झालं. पण त्याला थोडंसं आम्ही लाडीगोडी लावून किंवा असं काहीतरी म्हणून त्याला मुरकुल वगैरे खायला देऊन आम्ही बळोबळी पाठावर बसवलं, जेणेकरून एक दोन छोटे छोटे व्हिडिओज किंवा काही त्याचे फोटो क्लिक्स काढता यावे म्हणून त्याला सर्वांनी एक 5-10 मिनिट एंटरटेन केलं व त्याला तसंच पाटावर बसवून ठेवलं. तर तुम्ही पाहू शकतात श्लोकी खूप गोड दिसतोय पाठावर बसून आणि डेकोरेशन तर खूप छान मॅच झालेलं आहे.
तर अशा प्रकारे आता आम्ही श्लोकला उटणं लावायला सुरुवात करतो. तर फायनली आम्ही श्लोकला उटणं लावायला घेतलं आहे. पण श्लोकला उटण्याचं फार असं घाण वाटत होतं, कारण बऱ्याच मुलांना उटणं लावायला नको वाटतं. एकतर थंड असतं आणि परत त्यांनी कधी पाहिलेलं नसतं, त्यामुळे तो नको म्हणत होता. पण मी त्याला मस्त गोड गोड बोलून थोडं थोडं उटणं लावून घेतलं, कारण दिवाळी म्हटलं की उटण्याचा मान असतो आणि त्यात बरंच काही असं शास्त्रानुसार पण सांगितलेलं असेल की लावावे म्हणून. त्यामुळे मला तर उटणं लावायला खूप आवडतं आणि मीही श्लोकला भरपूर लावलं. अगोदर तो नको म्हणत होता, पण परत तो हसला उटणं पाहून. तर अशा प्रकारे मी श्लोकला अगोदर उटणं लावून घेतलं आणि नंतर मग श्लोकच्या मामीनी, माऊनी आणि आजीनी असं करून सगळ्यांनी त्याला छान असं उटणं लावून घेतलं. छोट्या मुलांचं कसं असतं ना, त्यांच्याकडून काही शूट्स किंवा काही नवीन गोष्टी करून घ्यायच्या म्हटलं की त्यांना फार असं नाटकं सुचतात आणि आपल्याला पण त्याला फार असं पॅम्पर करावंसं लागतं की असं नाही असं कर किंवा तुला हे देतो ते देतो म्हणून त्यालाही आम्ही भरपूर अशी लालच देऊन व खूप काही काही देऊन त्याचा हा शूट सक्सेसफुल केला व सगळ्यांसोबत त्याचे आम्ही सुंदर सुंदर फोटोज काढले. यामध्ये माझ्या बहिणींनी आणि श्लोकच्या मामीनी माझी खूप मदत केली व मी त्याचे असे सुंदर आईसोबत वगैरे फोटो काढू शकले आणि आम्ही सर्वांनी भरपूर फोटोज काढले आणि हा त्याचा शूट खूप छान केला. अशा प्रकारे त्याला लाडीगोडी लावून आम्ही उटणं लावून घेतलं. आणि बऱ्याच मुलांचं असं असतं की नेमकं आपल्याला जे करायचं आहे त्या गोष्टी करता वेळेस ते फार फार रडणार, फोटो काढता वेळेस खूप रडणार आणि नेमकं आपलं फोटो सेशन किंवा शूट आपण कंप्लीट करून बसलो किंवा डेकोरेशन थोडंसं मोडलं वगैरे की त्यांना फार मस्ती सुचती, एन्जॉय करायचा असतो. असंच काहीसं श्लोकचं आहे. बरोबर त्याचा शूट संपला की तो पोजेस देतो, हसतो, धिंगाणा करतो आणि ह्याही शूटला त्यांनी तसंच केलं. पण असो, हा शूट खूप मस्त झाला, बऱ्यापैकी त्याचे फोटोज पण सुंदर आले. आणि अशा प्रकारे आम्ही श्लोकचं छान असं अभ्यंगस्नानचं डेकोरेशन केलं व त्याचं शूट केला आणि छान असं त्याचं अभ्यंगस्नान केलं.
नंतर आईने त्याला छान अशी आंघोळ घातली व त्याचं औक्षण वगैरे केलं. पण आम्हाला औक्षण करायचं नव्हतं, गंध लावायचा नव्हता, म्हणून आईस्क्रीमची लालच देऊन छान असं त्याचं औक्षण पण केलं आईनी व त्याला एक एक आईस्क्रीमचा घास देत देत हेही औक्षणचा कार्यक्रम पार पडला. तर अशा प्रकारे सगळ्यांना वाटतं खूप इझी असतं मुलांचं शूट्स करणं किंवा बाकी गोष्टी, पण दिसतं तसं नसतं. हा एक शूट पार करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी येतात समोर आणि ते सर्व आपल्याला त्यांचे हट्ट पुरवावे लागतात, तेव्हा मुलं शांत बसतात. त्यांचं फार असतं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, किंवा कुठल्या गोष्टीची लालच देऊन आपण त्या गोष्टी करून घेऊ शकतो. मुलं शांत बसत नाही आहेत किंवा कुठलाही शूट शांत करू देत नाही आहेत. तर असंच आहे श्लोकचं पण. तो फार जिद्दी आहे, आगाऊ आहे, पण गोड पण खूप आहे आणि त्यातले त्यात त्याचे फोटोज पण तो खूप छान प्रतिसाद देतो काढण्यासाठी. तसंच आजच्याही शूटला त्यांनी छान फोटोज काढले. मी काही फोटोज पण तुमच्यासोबत शेअर करते ह्या व्हिडिओच्या एंडला. तर मग परत एकदा कसा वाटला माझा हा अभ्यंगस्नानचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आणखी असेच माझे व्हिडिओज हवे असतील किंवा डेकोरेटिव्हशी रिलेटेड व्हिडिओ हवे असतील तर मला नक्की कळवा, मी तेही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. व तुम्हाला असेच काही व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या प्रोफाईलला एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला त्यामध्ये अतिशय सुंदर आणि हेल्पफुल व्हिडिओ मिळतील. अशाच प्रकारे मी काही रेसिपीचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत, तेही तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन सुंदर सुंदर व्हिडिओसोबत किंवा व्लॉगिंगसोबत. तोपर्यंत बाय.